हाय हॅलो नमस्कार, आपल्या Shabdvel चॅनलमध्ये मी पल्लवी पाटील पुन्हा एकदा तुमचे नव्याने स्वागत करते. जर तुम्हाला संध्याकाळी आपल्या मुलांसाठी पौष्टिक आणि झटपटीत असा नाश्ता पाहिजे असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. बघा या ठिकाणी चवळी होती, भिजू घातलेली होती. त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि चार पाच कढीपत्त्याची पानं आणि चवळी त्याच्यावर टाकून थोडीशी अशी अधरकच्ची वाफवून घेतलेली आहे. आणि ती चवळी जी आहे तर ती फक्त तेलामध्येच वाफवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये घरामध्ये जेवढे मसाले असतील, तिखट, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, तर असे सर्व थोडे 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 चवीसाठी मसाले मी या ठिकाणी वापरलेले आहे. मुलं भाजी वगैरे खाण्यासाठी जरा त्रास देतात, तर त्यांना आपण अशा प्रकारे जर पौष्टिक नाश्ता बनवून द्यायचा असेल तर अशा प्रकारे आपण नाश्ता बनवू शकतो. आणि त्यानंतर कडधान्य हे खाण्यासाठी शरीराला देखील खूपच उपयुक्त आहे, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर असा झटपटीत आणि कमी वेळेत नाश्ता मी बनवलेला आहे. बघा, या प्रकारेच आपण मग वाटाणे करू शकतो किंवा वाटाण्याचं सूप बनवू शकतो, त्यानंतर मटकी देखील फ्राय करू शकतो. अशा प्रकारे छोटे मोठे ज्या जे पदार्थ आहेत तर ते आपण डब्यावरसुद्धा त्यांना देऊ शकतो किंवा संध्याकाळचा नाश्ता खूप असा उत्तम आहे बघा. त्यानंतर लास्टला आपण त्याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे ना, थोडासा चाट मसाला घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे. चाट मसाल्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे, कारण ते आंबट लागायला नको. त्यानंतर एखाद्याला जर वजन कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा चवळी हा पदार्थ खूप उपयुक्त असा आहे. त्यानंतर आपल्या शरीराची पचनक्षमता वाढवण्याचे काम देखील चवळी ही करत असते. आपले त्वचेची काळजी देखील चवळी हा घटक घेत असतो. तर अशा प्रकारे अनेक जसे फायदे आहेत चवळी चवळी खाल्ल्याचे. किंवा रोज सकाळी चार ते पाच दाणे जर आपण भिजत टाकले आणि कच्ची चवळी देखील खाल्ली तर आपल्या डोळ्यांना देखील त्याचा चांगला फायदा होतो. तर बघा, अशा प्रकारे झटपटीत आणि पटकन लवकर होणारा आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आणि छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आणि नाश्त्याचा प्रकार देखील आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.